हयातीत आपली मालमत्ता म्हणजे प्रॉपर्टी आपल्या पुढच्या पिढीकडे किंवा इतरांना द्यायची असेल तर ही प्रक्रिया नेमकी होते कशी, यात कायदेशीर मार्ग कोणते आहेत आणि त्यात काय अडचणी येऊ शकतात? आज आपण एका महत्त्वाच्या लेखाच्या आधारे याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. तर हे सगळं कसं सुरू होतं? म्हणजे मालमत्ता हस्तांतरित करायची म्हटल्यावर पहिली पायरी काय? लेखात म्हटलंय की नोंदणीकृत करार लागतो, म्हणजे खरेदी खत किंवा समजा बक्षीसपत्र. पण त्याआधी मालमत्तेचा प्रकार नक्की कोणता आहे हे महत्वाचं ठरतं, नाही का?
हो, अगदी अगदी बरोबर. कारण मालमत्ता मुख्यत्वे दोन प्रकारची असते. एक म्हणजे स्वकष्टार्जित, जी आपण स्वतः कमावतो, आणि दुसरी म्हणजे वडिलोपार्जित, जी आपल्याला वारसा हक्काने मिळते. या दोन्हीसाठी नियम खूप वेगळे आहेत. लेखात हेच नीट समजावून सांगितले.
अच्छा, मग स्वकष्टार्जित मालमत्तेबद्दल काय? अनेकांना वाटतं की माझी प्रॉपर्टी आहे, मी ती कोणालाही देऊ शकते. हे खरे आहे का? लेखात काय म्हटलंय याबद्दल? इतकं सरळ आहे?
हो, बऱ्याच अंशी हे खरं आहे. म्हणजे जर मालमत्ता स्वकष्टार्जित असेल तर मालकाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. ती कोणाला द्यायची, वारसांनाच द्यायला हवी असं काही बंधन नाही. मित्राला, संस्थेला, कुणालाही देता येते. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही एकटेच मालक असाल तर मग तो राईट ऑफ प्रिएम्प्शनचा मुद्दा येत नाही, म्हणजे इतरांना प्राधान्याने खरेदी करायचा हक्क.
ओके, म्हणजे सहहिस्सेदार नसतील तर प्रश्न नाही.
बरोबर. त्यामुळे प्रक्रिया तशी सरळ होते.
पण मग वडिलोपार्जित मालमत्तेचं गणित जरा वेगळं असणार. इथेच गडबड होते बहुतेकदा. लेखात याबद्दल काय म्हटलंय? काय गुंतागुंत असते इथे?
इथेच खरी कसोटी आहे. कारण वडिलोपार्जित मालमत्तेत कसं असतं, कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचा जन्मानेच हक्क असतो, अविभाजित हक्क. म्हणजे जरी सातबारावर किंवा सरकारी रेकॉर्डवर काही मोजक्याच लोकांची नावं असली तरी त्यांना पूर्ण प्रॉपर्टी विकण्याचा अधिकार नसतो. ते फक्त स्वतःच्या हिश्शापुरताच व्यवहार करू शकतात. लेखात हा इशारा आहे की ही मर्यादा ओलांडली
तर तो व्यवहारच अडचणीत येऊ शकतो.
अगदी. तो करार अवैध ठरू शकतो किंवा त्याला कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं.
अच्छा, म्हणजे रेकॉर्डवर नाव असणं म्हणजे सगळा अधिकार आला असं नाही. आणि मग इथेच तो राईट ऑफ प्रिएम्प्शन परत येतो का?
करेक्ट, बरोबर पकडलत. वडिलोपार्जित मालमत्तेत सहहिस्सेदार असतातच बहुतेक वेळा. त्यामुळे जर कोणी आपला वाटा विकायला काढला तर कायद्याप्रमाणे इतर सहहिस्सेदारांना तो आधी विकत घेण्याचा अधिकार असतो. हाच तो राईट ऑफ प्रिएम्प्शन. हा हक्क डावलला तर व्यवहार कायदेशीर अडचणीत येऊ शकतो. इतर लोक हरकत घेऊ शकतात, व्यवहार रद्दही होऊ शकतो. म्हणून व्यवहार करण्यापूर्वी हा विचार महत्वाचा आहे.
हे सगळं ऐकल्यावर एक व्यावहारिक धोका पण समोर येतोय. लेखात त्याचा उल्लेख आहे ना, की हयातीत मालमत्ता दिली आणि मूळ मालकच रस्त्यावर आला तर?
हो, आणि हा खूप खूप गंभीर धोका आहे ज्याकडे लेख लक्ष वेधतो. अनेकदा काय होतंय, लोक भावनिक होतात. राहतं घर किंवा जी काही एकमेव प्रॉपर्टी असेल ती मुलांच्या किंवा नातेवाईकांच्या नावावर करतात. पण नंतर जर त्यांनीच घरातून बाहेर काढलं तर मग कायदेशीर लढाई आणि मानसिक त्रास, काय अवस्था होत असेल विचार करा. त्यामुळे लेखाचा सल्ला अगदी स्पष्ट आहे, शक्यतो राहतं घर आणि खासकरून ती एकमेव मालमत्ता असेल तर हयातीत हस्तांतरित करताना खूप विचार करा.
हे खरंच महत्वाचं आहे. मग यावर उपाय काय? समजा मालमत्तेची व्यवस्था तर लावायची आहे, पण हा धोका नको असेल तर? लेखात काही मार्ग सुचवला आहे का?
हो, लेखात एक चांगला आणि सुरक्षित पर्याय सांगितला आहे. तो म्हणजे मृत्यूपत्र तयार करणे. मृत्यूपत्राद्वारे तुम्ही स्पष्टपणे ठरवू शकता की तुमच्यानंतर मालमत्तेची वाटणी कशी होईल, कोणाला काय द्यायचंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हयात असेपर्यंत मालकी तुमच्याकडेच राहते. आणि समजा नंतर विचार बदलला, परिस्थिती बदलली, तर मृत्यूपत्र कधीही बदलता येतं, रद्दही करता येतं. बेघर होण्याचा धोका नाही. त्यामुळे लेखाचा कल स्पष्टपणे मृत्यूपत्राकडेच आहे, विशेषतः एकमेव मालमत्तेसाठी.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? हयातीत मालमत्ता देणं शक्य आहे, पण विचारपूर्वक करावं लागतं. स्वकष्टार्जित असेल तर स्वातंत्र्य जास्त आहे.
बरोबर.
पण वडिलोपार्जित असेल तर मात्र हक्काची मर्यादा आणि इतरांचे अधिकार, तो राईट ऑफ प्रिएम्प्शन, हे सगळं जपावं लागतं.
अगदी. मुख्य मुद्दा हाच आहे की मालमत्ता हस्तांतरणाची इच्छा आणि स्वतःची भविष्यातली सुरक्षितता यातला समतोल साधणं गरजेचं आहे. मालमत्ता नक्की कुठल्या प्रकारची आहे हे समजून घेणं, कायदेशीर मर्यादा काय आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि अनेकदा मृत्यूपत्र हा जास्त सुरक्षित आणि लवचिक मार्ग ठरू शकतो, हेच यातून समोर येतंय.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. एका बाजूला हे कायदे आहेत, हस्तांतरणाचे मार्ग आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या समाजात वारसा हक्कांबाबत काही वेगळ्या कल्पना, अपेक्षा असतात. या कायद्याचा आणि या सामाजिक अपेक्षांचा यांचा मेळ कसा बसतो किंवा कुठे संघर्ष होतो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.